नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी भेट देतो त्या ठिकाणी चांगले आणि उत्तम दर्जाचे पदार्थ तयार होतात, त्याचबरोबर होलसेल विक्री सुद्धा या ठिकाणी होत असते. आपण आलेलो आहे आता जयसिंगपूरला आणि साधना फूड प्रोडक्ट्स या ठिकाणी आलोय. पाटील साहेबांनी एकवीस वर्ष हा व्यवसाय वाढवलेला आहे, मोठा केलेला आहे, अगदी शून्यातून उभा केला आणि आता मोठी एक फॅक्टरी झालेली आहे, कंपनी झालेली आहे. चला तर मग बघूया हे पदार्थ कसे बनतात, यांच्या इथली स्वच्छता कशी ठेवली जाते, मॅनेजमेंट कसं असतं, सगळी माहिती जाणून घेऊया आपण. चला तर संपूर्ण पाटील कुटुंबीय आपल्याबरोबर आहेत. दादांनी आणि त्यांनी हा व्यवसाय चालू केला, तर कशी सुरुवात झाली होती, केव्हा ठरवलं तुम्ही या व्यवसायामध्ये यायचं?
पूर्वी खाजगी सर्व्हिस करत होतो.
बर
यातनं सुचलं की बाबा चकलीचा व्यवसाय चालू करावा.
बर पहिल्यांदा चकली चालू केली.
पासून चकली चालू केली.
ओके, आणि आता कुठले कुठले पदार्थ तयार होतात?
तर बाकरवडी आहे, चिलीमिली आहे, खस्तापुरी.
ओके, खूपच मस्त यांचा व्यवसाय आहे आणि मुख्य म्हणजे मी आज जाऊन आलो आता फॅक्टरीमध्ये आणि स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीची आहे. चला तर मग बघूया हे पदार्थ कसे बनतात, सगळी माहिती आपण घेऊया. हा video तुम्ही शेवटपर्यंत बघा.
यामध्ये मैदा, रवा, याचं प्र अजवाईन, मीठ, साखर ह्या गोष्टी असतात. आणि मैदा देखील सगळ्या चांगल्या प्रतीचा वापरला जातो आहे. आणि हे आधी वरचं भाकरवडीचं वरचं कवर आपण हे मेकिंग बघत आहे आत्ता.
हे मिक्सिंग करून. ओके,
हां, याच्यानंतर आतला मसाला आपण बघणार आहे.
आता हे तयार झालंय का पाणी वगैरे घालून?
हो, हे तयार आहे आता, पाणी वगैरे घातलं आहे याच्यामध्ये. हे आपलं रेडी आहे.
ओके, रेडी आहे. काय आहे?
हा भाकरवडीचा आतला मसाला आहे.
हम्म.
यामध्ये आमचे एक सिक्रेट मसाले असतात, तिखट, मिरची पूड, मीठ या सगळ्या गोष्टी असतात.
ओके, हां हां,
आणि मसाला देखील सगळ्या चांगल्या प्रतीचा वापरला जातो आहे. खास राजस्थानवरून मसाला मागितला जातो आहे आणि हा वापरला जातो आहे.
बर. मिनी भाकरवडी असते का आपल्या इथं?
हां, ही मिनी भाकरवडी तयार व्हायला लागली आपली.
मोठी पण असते?
मोठी नाही, सँडविच भाकरवडी असते, मोठी पण असते, पण आमची सँडविच भाकरवडी पण चांगल्या क्वालिटीची येते.
हम्म.
आमच्या इथे एक दहा ते बारा महिला कामगार काम करतात. आमच्या इथे एकही जेंट्स कामगार कोणताही नाही आहे.
ओके
आणि सकाळी आमचा आठ वाजता कारखाना सुरू होतो आहे, दुपारी लंच ब्रेक असतो आहे, संध्याकाळी पाच साडेपाच वाजता सुट्टी होते.
ओके, काय आता ही प्रोसेस चालू आहे?
हे आता आता रोल केले जात आहेत मिनी भाकरवडीचे.
हां,
याच्यानंतर ती कटिंगला जाईल प्रोसेस.
कपॅसिटी आमची सहाशे सातशे किलोपर्यंतची आहे.
बर,
रोज आत्ता सध्या प्रोडक्शन तीनशे चारशे किलोपर्यंत होतं आहे. सीझनला जास्त होतं
कधी असतो सीझन?
आहे. गणपतीपासून सुरू होतं आहे, diwali होईपर्यंत जास्त असते.
बर,
लाईट
ला
हे आता आम्ही रिफाईंड तेल वापरतो आणि आपली ही रेडी बाकरवडी आहे ते आत्ता फ्राय करण्यासाठी जात आहे.
डीप फ्राय केलं जातं काय?
हां, डीप फ्राय केलं जातं पूर्ण. आता रेडी होऊन बाहेर येईल.
हम्म.
फक्त महिला कामगार तळण्यासाठी आहेत, बाकी सगळीकडं जेंट्स असतात.
ओके, म्हणजे यांना ट्रेनिंग वगैरे दिलं जात आहे.
हां, ट्रेनिंग वगैरे दिलं जाते. हां,
कसं वाटतंय इथं जॉब करून तुम्हाला?
हां, जॉब करून इथं भारी वाटतंय, घरातल्यासारखं म्हणजे वातावरण असते, त्यामुळे चांगलं वाटतंय.
ओके, कुठल्या भागात नाही येता तुम्ही?
इथंच आहे जयसिंगपूर.
ओके, मग तुम्ही याच्या आधी जॉब वगैरे करत होता?
हां. नाही नाही, इथं पहिल्यापासून इथंच आहे.
इथंच जॉब करताय.
हां, एक ठिकाणीच आहे.
हां, पेमेंट वगैरे मिळते का व्यवस्थित?
हां, आहे आहे, पेमेंट असतं आहे.
हां, पंधरा वर्ष झालं करताय.
पंधरा वर्ष झालं मी इथं जॉब करते. हां, पंधरा वर्ष झालं.
आणि आता कुठंपर्यंत आलं हे तळून? किती वेळ लागतो व्हायला?
निम्म्यात आले आता हे, अजून एक दोन पाच मिनटं असं म्हणजे लागते तयार व्हायला पूर्ण.
ओके
हां, तयार झाले आता, ते आम्ही काढायला लागलो आहे.
ओके,
हां.
हां बोला.
याच्यानंतर हे गार केलं जाईल थोड्या वेळासाठी, कारण आत्ता काढल्या काढल्या सॉफ्ट असते.
हम्म.
गार करून तेल काढून मग पॅकिंगसाठी घेतलं जाईल.
किती दिवस टिकते?
हे अडीच ते तीन महिने राहते. हां, पॅक ठेवायला लागते पूर्ण.
ओके, कसं पॅक ठेवायला?
फक्त सनलाईटपासून डायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवून चालत नाही, रेग्युलर स्पेसला ठेवले चालेल.
ओके. आता bhakarwadi तयार झालेली आहे आणि आता गार करण्यासाठी ठेवलेली आहे.
कशाच असते?
हे बटाटा.
बटाट्याचं असते.
एकवीस वर्ष.
एकवीस वर्ष झाले सगळं त्यात उतरला.
हां,
फिरवा येते बाहेर इकडं.
हे आत्ता चकली तयार होत आहे. ही भाजणीची गोल चकली तयार करताय. यामध्ये लसूण तुकडा सुद्धा येतोय आमचा.
बर, फ्लेवरवाले असते का?
हां, लसूण फ्लेवरमध्ये सुद्धा येते. यात तांदूळ, डाळ, पीठ ॲड केलेले असतं. हे आता हातानं गोल केलं जाते, कटिंग होऊन येते समोरून फक्त मशीनमधून. हां, आता ही चकली तयार आहे तळण्यासाठी. आता याला डीप फ्राय केलं जाईल.
थोडा थोडा.
कसं ते एकदम
यात दहा डबे तेल बसतात, म्हणजे जवळपास दीडशे किलो तेल बसलं जाते एका वेळा. हां, आणि आम्ही हे रोज तेल चेंज करत असतो, म्हणजे फ्रेश तेलातच फ्राय केलं जाते सगळे आयटम.
हम्म हम्म हम्म. Double fry.
Double fry दाखवा.
हां, आता ही चकली तयार आहे तळण्यासाठी. आता याला डीप फ्राय केलं जाईल.
थोडा थोडा.
कसं ते एकदम
यात दहा डबे तेल बसतात, म्हणजे जवळपास दीडशे किलो तेल बसलं जाते एका वेळा. हां, आणि आम्ही हे रोज तेल चेंज करत असतो, म्हणजे फ्रेश तेलातच फ्राय केलं जाते सगळे आयटम.
हम्म हम्म हम्म. Double fry.
Double fry दाखवा.
आणि आत्ता हे वजन आणि पॅकिंग सुरू आहे.
हम्म.
पॅकिंग सेमी ऑटो मशीनवर केलं जाते, पण भरण्याची वगैरे प्रोसेस मॅन्युअलीच केली जाते.
फूड ग्रेड
हे एक पूर्ण फूड ग्रेडच आहे, पूर्ण त्याचं लॅब टेस्टिंग वगैरे केलेलं आहे.
किती? एक किलो, अर्धा किलो असतं का?
हे एक के जी पॅकिंगमध्ये आणि दोनशे ग्रॅम पॅकिंगमध्ये अवेलेबल असते आपल्याकडं. आणि पाच किलोचा एक राउटर असतो आहे होलसेल पॅकसाठी.
आता एक किलोचा आहे का हे?
हां, हे आता एक किलो पॅकिंग आहे. माझं नाव स्वप्नील सुधीर पाटील. आमची साधना फूड्स म्हणून फॅक्टरी जयसिंगपूर येथे आहे. शिरोळ बायपासला आमचा कारखाना आहे. आमचं मेन प्रोडक्ट हे मिनी bhakarwadi आहे. हे आत्ता मार्केटला अडीचशे रुपये के जीने विकलं जाते. दुसरा मेन प्रोडक्ट हा सँडविच bhakarwadi आहे. हे आत्ता आपल्या भागात आपण हा फक्त आमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं, कारण पुण्या मुंबईनंतर हा आपल्या इथंच बनला जातो. त्यानंतर आमच्याकडे खारे डाळ आहे, गोल चकली आहे, लसूण चकली आहे आणि शंकरपाळीसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बनली जाते. आणि खस्तापुरी म्हणून हा पण आयटम आपल्याकडेच फक्त अवेलेबल असतो. त्यात कस्तुरी मेथी वगैरे वापरली जाते. त्यानंतर उपवासाची चिलीमिली आहे आणि आपल्याकडे फ्राईमचे आयटमसुद्धा आहेत. हे दोन तीन व्हरायटीचे बॉबे आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि हे आपल्याला रिटेल रेट आहेत आत्ता. आणि हे वीस रुपये विक्रीच असते आणि चिलीमिली ही तीनशे रुपये किलोने विकली जाते. आणि होलसेलसाठी आमच्याशी संपर्क साधा. हा, होलसेलसाठी आता हे पदार्थ तुम्हाला आमच्याशी संपर्क साधा. माझा नंबर video मध्ये खाली टाकला जाईल आणि एक नंबर मी आत्ता सांगतो, nine six zero four three nine six four three six.
पत्ता
पत्ता जयसिंगपूर, शिरोळ बायपास रोड, संभाजीपूर, इथं रोडलाच आपली फॅक्टरी आहे.
कशी?
याची डिलेवरी तुम्हाला ट्रान्सपोर्टनं पाठवलं जाईल आणि इथं जागेवरूनसुद्धा जास्त क्वांटिटी असेल तर तुम्हाला मिळेल. आणि आमचं महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यामध्ये जात असते माल. हां,
ओके. आणि चांगली मागणी आहे.
हो, भरपूर मागणी आहे आमच्याला, कारण आमच्या मालाला सेल्फ लाईफ पण चांगली आहे, मार्केटमध्ये रिस्पॉन्स चांगला आहे, आता बऱ्यापैकी नाव झालेलं आहे, त्याच्यामुळे होत असते.
हां, ओके.
आईवडिलांनी सुरू केलं होतं, तेच पुढं चालू ठेवलेलं आहे.
हां हां हां. ते काय सांगाल तुम्ही, कसं तुम्ही बिझनेस करणार म्हणल्यावर काय तुमची रिॲक्शन होती?
बिझनेस करण्याची इच्छा होती.
हां,
ते शून्यातून पूर्ण विश्व निर्माण केले आम्ही.
ओके. आणि तुमची पूर्ण मदत आहे दादांना,
आता छान आहे त्याला. आहे, हो हो, पूर्ण मदत आणि त्यासोबत माझ्या मुलांची पण मला चांगली मदत झाली.
सगळं कुटुंब राबतं तुमचं.
सगळे कुटुंब आम्ही राबतो आहे अजूनही.
तर मित्रांनो, हे पदार्थ कसे तयार होतात बघितलेलं आहे. साधना फूड्स या ठिकाणी आपण आलोय. या ठिकाणची स्वच्छता चांगली आहे आणि मॅनेजमेंट सगळं चांगलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हे पदार्थ जात आहेत. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि होलसेल पद्धतीने तुम्हाला हे पदार्थ हवे असतील तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि अधिकची माहिती घ्या. आपण आता टेस्ट करूया. बघा, हे मिनी भाकरवडी त्यांची ही प्रसिद्ध आहे आणि जास्त ह्याला मागणी आहे.
कुरकुरीत आणि मस्त आहे एकदम. आता पावसाळ्याचे दिवस चालू होत आहेत आणि या दिवसामध्ये टाइमपास म्हणून खायला खूपच भारी आहे. सँडविच भाकरवडी बघू शकता तुम्ही, अं, शंकरपाळीसारखं आहे आणि ह्याच्यामध्ये आत स्टफ घातलेला आहे, स्टफिंग घातलेलं आहे, मस्तच आहे. आणि चिली मिलीचं पण आपण प्रोडक्शन बघितलेलं आहे, हे बटाट्याचं केलेलं असतंय. अनेक वेळा हे पदार्थ तुम्ही, अ, वेगवेगळ्या बेकऱ्यांमध्ये वगैरे kolhapur मध्ये बघितले असतील, तर तुम्ही सुद्धा, अ, हे पदार्थ घरी मागवू शकता. तर दिलेल्या नंबर कॉल करा आणि अधिकची माहिती घ्या. धन्यवाद.
आम्ही जयसिंगपूरवरून आलेलो आहे आणि इथं आधीपासून इथं साधनापूरचे आधीपासून आम्ही प्रोडक्ट्स घेतो आहे. खूप चांगले प्रोडक्ट्स आहेत, चांगले चवदार पण आहेत, चांगले आहेत.